नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे आणि आता या निवडणुकीला सामोरं जाताना कशा पद्धतीनं लोकांचा प्रतिसाद मिळतोय आणि काय रणनीती आहे?
मागच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सहकारी पक्षाच्या सर्व उमेदवार त्या ठिकाणी निवडून आले, मेजॉरिटी झाली आणि पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून मला काम करायची संधी मिळाली. पृथ्वीराज बाबा असतील, जिल्ह्याचे नेते, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांनी त्यावेळी काम करायची संधी दिली आणि त्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये राज्यात तर आदर्श काम झालंच झालं, पण केंद्रात सुद्धा देशातल्या जिल्हा परिषदेमधले सलग तीन वर्षे स्वच्छ भारत अभियानामधला पहिल्या क्रमांकाचा पुरस्कार आपल्या जिल्हा परिषदेला मिळाला. यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नावाचा यशवंत राज्य पुरस्कार जो होता तो पहिल्या क्रमांकाचा SANGLI जिल्हा परिषदेला आमच्या कार्यकालामध्ये मिळाला आणि त्याच्यामुळं एकंदरीत भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती आम्हाला या मतदारसंघामध्ये विकास करण्याची संधी मिळाली आणि तो जे काम आम्ही केलं तेच काम आज या निवडणुकीच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना जो भरघोस पाठिंबा मिळतोय तो त्याच्या पाठीमागचा निश्चितपणानं कामाचा या ठिकाणी आपल्याला दिसून येते.
तुम्ही आता जे मागच्या जिल्हा परिषद अध्यक्ष असताना जे काम केलं त्या कामाचा आता पलूस कडेगाव मतदारसंघात परिणाम दिसून येईल का?
शंभर टक्के येणार. गेल्या वेळी सुद्धा आम्ही आठ पैकी सात जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी, म्हणजे त्यावेळी शरदभाऊ लाड राष्ट्रवादीमध्ये होते, सात जिल्हा परिषद सदस्य निवडून आले. ते दोन्ही पंचायत समित्या या भारतीय जनता पार्टी आणि आपल्या महायुतीच्या त्यावेळी झालेल्या आपल्याला बघायला मिळाल्या होत्या. माझा अंदाज ह्या वेळचा असा आहे की त्याच्यापेक्षा जास्ती म्हणजे आठच्या आठ आमच्या जिल्हा परिषद या ठिकाणी निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे.
परवा एका सभेत आमदारांनी टीका करताना असं म्हटलं, रात्रीचे येणारे बिबटे तुम्ही पळवून लावा आणि आम्ही या भागाचे वाघ आहोत, असं वक्तव्य त्यांनी केले.
नाही, याच्यामध्ये थोडी दुरुस्ती अशी करायला पाहिजे, ज्यांनी वक्तव्य केलं त्यांनी बिबटान वाघ वक्तव्य केलं नाही. काँग्रेस पक्षाच्या शेळ्या म्हणून काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्यांनी त्या ठिकाणी त्या संबोधण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ज्यांनी काँग्रेस पक्षाची साथ इतकी वर्ष दिली, कदम साहेब असतील त्यांना या ठिकाणी मदत केली, त्या सगळ्या लोकांची व्याख्या त्यांनी एका शब्दात शेळी म्हणून केली. दुर्दैव आहे, नक्की त्या शब्दाचा अर्थ काढून ती सगळी काँग्रेसवाली त्यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
या म्हणजे घरा एकाच घरात तीन उमेदवारी देण्यात आलेले आहेत, मग सामान्य कार्यकर्त्यांना संधी मिळत नाही, याकडे याकडे कसं पाहताय?
आपल्या लक्षात येईल जे काय आपल्याला बाबांनी या ठिकाणी सांगितलं की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे.
प्रत्येक ठिकाणी गेले पाच वर्षानंतर जवळपास आठ वर्षांनी ही जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक होती. ह्या आठ वर्षांनी निर्माण झालेली मागची पिढी, त्यानंतरची नवीन पिढी, अशा डबल कार्यकर्त्यांची अपेक्षा असणारी कार्यकर्त्यांची संख्या गावागावात खूप वाढलेली आहे. आणि अशा वेळी जर आम्ही आमच्या घरातच उमेदवारी घ्यायला लागलो तर कार्यकर्त्यांना संधी मिळणार नाही. आणि आपण भारतीय जनता पार्टी म्हणून जर आपण बघितलं तर यावेळी कार्यकर्त्यांना आपण संधी दिलेली आहे. त्यांना जे वाटतंय त्यांना नक्की आपल्याला उद्याच्या सात तारखेच्या मतदानामधनं निकालामध्ये दिसून येईल. निश्चितपणानं हा मतदारसंघ, हा तालुका त्यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार.
त्यांचं मत असं आहे की लोकांनी उठाव करून आम्हाला उमेदवारी घेण्यास भाग पाडलं, आम्ही स्वइच्छेने उमेदवारी केलेली नाही.
हे राजकारणामध्ये आपणच आपल्या कार्यकर्त्यांना सांगायचं, आमच्याच पाठीवर गुलाल टाका म्हणून आपणच आपल्या हाताने गुलाल टाकून घ्यायचा, ही त्यांची परंपरा आहे. कार्यकर्ते त्यांच्याकडेही इच्छुक होते, तुमच्याकडेही आपल्याला कल्पना असेल, ह्याही गणामध्ये अभ्यास करण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता. योगायोगानं पूर्वीचा इतिहास बघता ह्या गणात जमणार नाही म्हणून त्यांनी धाडस केलं नाही. आता हिंगणगाव गटात आलेत, बघूया उद्याचा निकाल काय लागेल. नक्की त्यांना आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जागा दाखवू.
या निमित्ताने लोकांना काय आवाहन कराल?
माझी एवढीच विनंती आहे, केंद्रानं, राज्याच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं बारकाव्यानं आरोग्य असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, वीज बिलासारखं सात एच पी पर्यंतची वीज बिल माफ करण्याचं, मोफत देण्याचा निर्णय असेल, एकोणीसशे एक्क्याऐंशी टक्के पाणीपट्टीचा कृष्णा खोरेच्या माध्यमातूनचा निर्णय असेल, हे गावागावातल्या गावगाड्यातला शेतकरी जो नरेंद्र मोदींना समजला, जो देवेंद्र फडणवीस साहेबांना समजला, भारतीय जनता पार्टीला समजला की आमच्या शेतकऱ्याला फुल फुलाची पाकळी दिली पाहिजे म्हणून प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे पैसे आमच्या थेट एक बटन दाबले की प्रत्येकाच्या खात्यावर जमा होतात. आमच्या लाडक्या बहिणीचे पैसे एक बटन दाबले की खात्यावर जमा होतात. असंख्य कलाकार मानधन असेल, प्रत्येक कुटुंबातल्या व्यक्तीला लाखो रुपये आज या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून लोकांना उभा करण्यासाठी मिळत आहेत. त्यामुळे लोक भारतीय जनता पार्टी कमळ या चिन्हापुढेच बटन दाबतील आणि भाजपलाच विजय करतील, जो महापालिकेमध्ये नगरपालिकेमध्ये आपण अनुभवलेला आहे.
तर हे होते माजी आमदार.